नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Dnyandharaवर. आपण नोंदणी विभागातील शिपाई पदभरतीसाठी येणारी पंचायत राजची सर्व प्रश्न उत्तरे पाहत आहोत. आजचा आपला भाग दोन आहे. भाग एक यापूर्वी तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो पण व्हिडिओ पाहू शकता. परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे वन लाइनर प्रश्न उत्तरे आपण त्यामध्ये कव्हर केलेली आहेत. जर चॅनलवर नवीन आलं असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण सरळ सेवा परीक्षांसाठी येणारी महत्त्वपूर्ण वन लाइनर प्रश्नोत्तरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. चला तर सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न या ठिकाणी आपला आहे, सर्वसाधारण स्थितीमध्ये लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर एकूण पाच वर्षाचा एवढा कार्यकाळ सर्वसाधारण स्थितीमध्ये लोकसभेचा असतो. जर समजा काही आणीबाणी वगैरे असेल तर अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रपती हे राष्ट्रपती हे लोकसभेचा जो कार्यकाळ आहे पाच वर्षापर्यंत वाढवू शकतात. राष्ट्रपतींना तो अधिकार घटनेनुसार देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण स्थितीमध्ये पाहिले तर पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. पाच वर्षाचा कार्यकाळ लोकसभेचा असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन आहे आपला, लोकसभेच्या विविध समित्यांवर सभासदाच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणास देण्यात आलेला आहे? तर लोकसभेचे जे सभापती आहेत मित्रांनो, हे लोकसभेच्या विविध समित्यांवरील सभासदांची नेमणुका करण्याचा अधिकार लोकसभा सभापतींना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे जे काही आपण प्रश्न पाहत आहोत व्हिडिओच्या माध्यमातून, तर याचं जर तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायचं असेल तर टेलिग्राम चॅनल आपलं Dnyandhara या नावाने आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे जे पी डी एफ आहे अगदी मोफत तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कुठलेही चार्जेस पे करायचे नाही. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्या ठिकाणी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून ही पी डी एफ फाईल download करून घेऊ शकता. प्रश्न क्रमांक तीन आहे या ठिकाणी आपला, भारतात एखाद्या राजकीय पक्षाच्या निर्वाचित सदस्याने अन्य पक्षात पक्षांतर केले आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर हा ठरवण्याचा अधिकार लोकसभेच्या सभापतींना आहे. पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर असणार आहे. लोकसभेचे सभापती हे ठरवू शकतात. तर प्रश्न क्रमांक चार आहे आपला, खालीलपैकी कोणत्या गृहाचा सभापती हा त्या गृहाचा सदस्य नसतो? तर राज्यसभेचे सभापती हे त्या गृहाचे सदस्य नसतात, तर ते कोण असतात? उपराष्ट्रपती असतात. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून कामकाज पाहत असतात. तर उपसभापती हे निवडून आलेल्या सदस्यापैकी एकाची नेमणूक उपसभापती म्हणून या ठिकाणी केली जाते. परीक्षेमध्ये तुम्हाला राज्यसभेचा कार्यकाळ या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. त्यानंतर राज्यसभेचे जे सदस्य आहेत यांचा कार्यकाळ किती वर्षाचा आहे हे पण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. तर हे पण तुम्हाला माहिती असणे या ठिकाणी आवश्यक आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारतीय संसदेने मानवी हक्क संरक्षण कायदा कोणत्या वर्षी संमत केला? तर एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी. पर्याय क्रमांक चार बरोबर उत्तर आहे. एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी हा कायदा संसदेने संमत केलेला आहे. प्रिंटिंग मिस्टेक आहे. पर्याय क्रमांक चार एकोणीसशे त्रेसष्ट नाही तर एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी भारतीय संसदेने मानवी हक्क संरक्षण कायदा संमत केलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा आहे आपला, स्थान लक्षात घेता खालीलपैकी कोणास उपराष्ट्रपती आणि मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा म्हणून संबोधलं जातं? तर पंतप्रधान यांना मंत्रिमंडळ आणि राष्ट्रपती यांच्यातील दुवा म्हणून संबोधलं जातं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर पंतप्रधान हे देशाचे कार्यकारी प्रमुख असतात. त्यानंतर राष्ट्रपतीबद्दल जर विचारायचं झालं तर तिन्ही सैन्याचे सरसेनापती म्हणून राष्ट्रपती कामकाज पाहत असतात. सरसेनापती म्हणून राष्ट्रपती या ठिकाणी कामकाज पाहत असतात. हा पण प्रश्न एखाद्या वेळेस तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक सात आहे आपला, राज्यपालाचे वर्णन खालीलपैकी कोणत्या अचूक पर्यायाने स्पष्ट होते? तर राष्ट्रपतीचा प्रतिनिधी म्हणून राज्यपाल हा राज्यामध्ये कामकाज पाहत असतो. तर राष्ट्रपतीचा प्रतिनिधी हे जे विधान आहे ते राज्यपालासाठी योग्य आपण या ठिकाणी म्हणू शकतो. प्रश्न क्रमांक आठ आहे आपला, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असल्यास तो कोणाकडे सादर करावा लागतो? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना आपल्या पदाचा जो राजीनामा आहे तो राष्ट्रपती यांच्याकडे जमा करावा लागतो किंवा सादर करावा लागतो. तर राष्ट्रपतीकडे कोण कोण राजीनामा देतं हे पण माहिती असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम उपराष्ट्रपती हे आपल्या पदाचा राजीनामा जो आहे तो राष्ट्रपतीकडे देतात. त्यानंतर दुसरा आहे पंतप्रधान. पंतप्रधान आपल्या पदाचा जो राजीनामा आहे तो राष्ट्रपतीकडे देतात. त्यानंतर सरन्यायाधीश, सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आपल्या पदाचा जो राजीनामा आहे तो या ठिकाणी राष्ट्रपतीकडे देतात. पंतप्रधानांना शपथ देण्याचं काम हे राष्ट्रपती करतात. त्यानंतर सरन्यायाधीशांना शपथ हे राष्ट्रपतींकडूनच दिली जाते. तर हे पण माहिती असणं आवश्यक आहे. छोटे छोटे प्रश्न आहेत परंतु खूप महत्त्वाचे मार्क या प्रश्नांमध्ये तुम्हाला या प्रश्नांमुळे मिळू शकतात. प्रश्न क्रमांक नऊ बघूयात आपण. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना शपथ देण्याचं कार्य कोण करतं? तर बघा प्रश्न आलेला आहे, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना शपथ देण्याचे कार्य कोण करतं? तर राज्यपाल हे उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना शपथ देण्याचं काम करतात. तर सर्वोच्च न्यायालय जे आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना शपथ देण्याचं काम कोण करतं? तर राष्ट्रपती करतात.
त्यानंतर प्रश्न क्रमांक दहावा आहे आपला, मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशांचा समावेश होत नाही? तर बघा, गोवा हे मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतं, दादर नगर हवेली येतं, त्यानंतर दमन आणि दीव येतं. तर लक्षद्वीप पर्याय क्रमांक चार हे बरोबर उत्तर आहे. उच्च मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये लक्षद्वीप हे राज्य या ठिकाणी येत नाही, हा केंद्रशासित प्रदेश या ठिकाणी येत नाही. गोव्यामध्ये जर आपण पाहिलं तर पणजी या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ असलेलं पाहायला मिळतं. त्याच्यानंतर संभाजीनगरमध्ये या ठिकाणी आपल्याला मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे आणि नागपूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा आहे आपला, भारतीय संविधान कोणत्या दिवशी अंमलात आलेले आहे? प्रश्न क्रमांक अकरा आहे, भारतीय संविधान कोणत्या दिवशी अंमलात आलेले आहे? बरोबर उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान जे आहे ते अंमलात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सोळावा आहे आपला, भारतीय राज्यघटनेचा मसुदा समितीने घटनेचा सरनामा कधी मंजूर केला? तर बरोबर उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. प्रश्न पुढचा आहे आपला, भारतीय घटना समितीने तिच्या उद्दिष्टांचा ठराव जो आहे तो कधी संमत केला? तर बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, घटना समितीच्या प्रमुख सदस्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? तर पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर आहे. महात्मा गांधीजी यांचा घटना समितीच्या सदस्यांमध्ये समावेश करता येणार नाही, कारण ते घटना समितीच्या सदस्यांमध्ये समाविष्ट नव्हते. राजेंद्र प्रसाद हे सदस्य म्हणून कामकाज पाहत होते, त्यानंतर मौलाना आझाद हे सदस्य होते आणि गोविंद वल्लभ पंत हे पण घटना समितीचे सदस्यांपैकी एक होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीसावा आहे आपला, भारतीय राज्यघटनेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? तर सच्चिदानंद सिन्हा हे भारतीय राज्यघटनेचे हंगामी अध्यक्ष होते. तर अध्यक्ष कोण होतं तुम्हाला हेही माहिती असणं आवश्यक आहे. भारतीय घटना समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की घटना सम घटनेच्या मसुदा समितीचे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस, भारतीय राज्यघटनेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारतीय राज्यघटनेचे स्थायी अध्यक्ष होते या ठिकाणी. प्रश्न क्रमांक एकवीसवा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना कधी करण्यात आली? एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना जी आहे ती करण्यात आली. प्रश्न क्रमांक बावीसवा आहे आपला, स्वरूप लक्षात घेता भारतीय राज्यघटनेचे वर्णन कोणत्या शब्दात करणे योग्य राहील? तर पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे, अंशतः परिवर्तनीय आणि अंशतः परिदृढ प्रकारची भारतीय राज्यघटना असलेली आपल्याला पाहायला मिळते.
प्रश्न क्रमांक तेवीसवा आहे आपला, राष्ट्रपतीने काढलेल्या वटहुकुमास डॅश आठवड्याच्या आत संसदेची मंजुरी द्यावीच लागते. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहा आठवड्याच्या आत राष्ट्रपतीने जो वटहुकूम काढला आहे त्याला मंजुरी देण्याचं काम हे संसदेला सहा आठवड्याच्या आत करावंच लागतं. हे बंधनकारक संसदेवर आहे या ठिकाणी. प्रश्न क्रमांक चोवीस आहे आपला, कोणत्या ठरावानुसार घटना समिती सार्वभौम झाली? तर चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा जो ठराव झाला होता त्याच्यानुसार घटना समिती जी आहे सार्वभौम झाली होती. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी घटना म्हणून ओळखलं जातं? तर बेचाळीसावी जी घटना दुरुस्ती आहे या घटना दुरुस्तीला मिनी घटना म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं किंवा याच्याकडे पाहिलं जातं. तर मित्रांनो, ही होती आजची आपली पंचवीस अत्यंत महत्त्वाची शिपाई पदासाठी येणारी प्रश्नोत्तरे. यानंतर आपण ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल आणि महानगरपालिका असेल याच्यावरची पंचायत राजची जी प्रश्नोत्तरे आहेत ते उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. भाग तीनमध्ये आपण हे प्रश्नोत्तरे कव्हर करणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, हे जर पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनल जॉईन करून हे पी डी एफ अगदी मोफतमध्ये तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच आपल्या मित्रांपर्यंत चॅ-, जो व्हिडिओ आहे तो शेअर करा, जेणेकरून अजून आपल्याला मदत होईल चॅनलला पुढे घेऊन जाण्यासाठी. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय महाराष्ट्र.